नंदगड गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीची यात्रा उद्या बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दिमाखानं सुरू होत आहे. तब्बल चोवीस वर्षांना भरणारी ही महालक्ष्मी यात्रा ही गेल्या शतकोत्तर चाललेली ही परंपरा या गावानं अबाधित ठेवलेली आहे. जवळपास पंचवीस हजारहून अधिक लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये अनेक धार्मिक रीती रिवाज पाळत या यात्रा कमिटीने यावर्षी देखील हा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी जवळपास शंभरहून अधिक लोकांची एक कमिटी तयार करण्यात आलेली आहे. त्यापैकी प्रमुख असलेले या ठिकाणी यात्रा कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सुभाष पाटील, यात्रा कमिटीचे हणकासू म्हणजे आर्थिक आर्थिक विभागाचे अध्यक्ष व खानापूर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय अरविंद चंद्रकाजी पाटील व या गावातील ज्येष्ठ नागरिक पी के पाटील, कुस्ती ज्यांच्या नियो- नियोजनाखाली आहे ते कुस्ती संघटनेचे अशोक गोरे या ठिकाणी आपल्या समेत आहेत. या यात्रेसंदर्भात व या बारा दिवस चालणाऱ्या यात्रेसोबतील विविध कार्यक्रमासंदर्भात आपण थोडक्यात या ठिकाणी त्यांच्याकडून माहिती घेणार.
नंदगड गाव हे ऐतिहासिक गाव. ह्या नंदगड गावचा इतिहास पाहिला की नंदगड गाव हे पूर्वी मुंबई इलाख्यामध्ये येत होतं. त्याच्यानंतर या गावचा संबंध कित्तूर संस्थानशी आला आणि ह्या ठिकाणी जी संस्कृती, धार्मिक संस्कृती आहे ती धार्मिक संस्कृती कित्तूर संस्थान आणि महाराष्ट्र संस्था महाराष्ट्र कल्याणपूर कल्याण नंदगडचे पाटील मंडळी, नंदगडची मंडळी कल्याणहून या ठिकाणी येऊन आनंदगड गडवर किल्ल्यावर स्थायिक झाली आणि तेथून तेव्हापासून ज्या धार्मिक विधी आहेत त्या धार्मिक विधी पूर्वापरंपरा चालल्याप्रमाणे चालत आलेल्या आहेत. या ठिकाणी कलमेश्वर मंदिर, आदस्थान माऊली, सातेरी माऊली, दुर्गादेवी, लक्ष्मीदेवी, मरेवादेवी, रवळनाथ, चव्हाटा असे जे अकरा गावामध्ये या ठिकाणी पूर्वी स्थापना झाली त्या देवदेवतांच्या पूजा यथाविधी करत आले करत करतात. आणि बोलतो की आणि चालू साली पहिला या ठिकाणी एकोणीसशे छत्तीस साली जत्रा झाली. त्यावेळेला मोडीमध्ये लिखाण होतं. बासष्टला जत्रा करायची ठरली, मोडीचं मराठीमध्ये लि हस्तांतर करण्यात आलं. बासष्टपासून बासष्ट, अठ्ठ्याहत्तर, दोन हजार एक आणि आता दोन हजार पंचवीस या ज्या विधी आहेत पूर्वापरंपरा ज्या चाललेल्या आहेत, ज्यांना ज्यांना जे हक्क आहेत त्याप्रमाणे हक्काच्या बाबतीत सर्वांना का सामावून घेऊन ही जत्रा गेले चौथी जत्रा ही होत आहे. आणि ह्या दृष्टीने ह्या जत्रेसाठी पाटील बनकारी हकदार, मला बा बरेच जणांनी आम्हाला विचारत असतात हकदार हकदार, तर पूर्वापरंपार जे चाललेलं आहे त्याप्रमाणे हे आमच्या बेळगाव जिल्ह्यातच नव्हे, कर्नाटकात नव्हे, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र, गोवा त्या त्या ठिकाणी त्या त्या गावच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीनुसार ह्या बनकरी मंडळीकडून, हकदार बनकरी मंडळीकडून हे लक्ष्मी यात्रा होत आहे. दोन हजार एक साली लोखंडी रथ बनवलेला आहे. त्या चालू साली तो रथ अजून तसाच आहे. चालू साली त्या थोडं त्या रथाला थोडं आता मा मगाशी अध्यक्षांनी सांगितलं थोडं तोडफोड झालेले आहे, त्याला शुद्धीकरण, त्याला काहीतरी दुरुस्ती हे ते झालेलं आहे. त्या दृष्टीने तो दोन हजार एकचा रथ जो आहे त्यालाच थोडं मॉडिफिकेशन करून चालू साली सुद्धा तो रथ वापरण्याला वापरणार आहोत.
नमस्कार. आताच इथं आमच्या यात्रा उत्सव कमिटीचे माजी अध्यक्ष पी के पाटील साहेब तसेच आत्ताचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी सविस्तर माहिती तुम्हाला सगळ्यांना सांगितलेली आहे. आम्ही वारंवार जसं जसं काम होईल तसं आम्ही आव्हानसुद्धा केलेलं आहे गावच्या मार्फत. आणि या जी परंपरा या नंदगड गावची सुरुवातीपासून आहे ती परंपरा जपण्याचं काम नंदगडातील जे बनकार मंडळी आहेत त्यांनी सगळं केलेलं आहे आणि गावातील लोकंसुद्धा त्यांना सगळ्यांना सहकार्य करत आहेत. या यात्रोत्सवाचे फक्त आता दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि यासाठी तयारी पूर्णत्वाला आमची आलेली आहे. थोडंफार जे काम राहिलं आहे त्याचंसुद्धा काम या ठिकाणी चालू आहे. सगळ्या पंचायत सदस्य असतील, गावातील नागरिक असतील, आम्ही केलेले यात्रा उत्सव कमिटी असतील, त्या वेगवेगळ्या समिती असतील, त्यांचंसुद्धा काम अतिशय व्यवस्थितपणानं चाललेलं आहे, झालेलं आहे. आज रथाचं काम पूर्णत्वाला आलं आहे. आज रथ ज्या ठिकाणी मेन जागेला पाहिजे त्या ठिकाणी तो रथसुद्धा आज ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यासुद्धा विधी सगळ्या झाल्या आहेत. उरलेल्या विधी वनकरी मंडळी व्यवस्थितपणानं करत आहेत. देवळाचंसुद्धा जीर्णोद्धाराचं काम पूर्णत्व झालेलं आहे. आणि या यात्रेच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत, विविध नाटक ठेवलेले आहेत, सर्व भाषेची नाटकं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि सगळ्यांचं आमच्या खानापूर तालुक्याचं आकर्षण म्हणजे कुस्ती स्पर्धा. आणि या कुस्तीचं आयोजनसुद्धा चांगले चांगले पैलवान महाराष्ट्र, दिल्ली, इराण या ठिकाणून चांगले पैलवान चांगल्या कुस्त्या या तालुक्यातील लोकांना आणि यात्रेच्या भाविकांना पाहायला मिळाव्या यासाठी सतरा तारखेला सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी एम जी हायस्कूलच्या समोर त्या पटांगणा भव्य पटांगणामध्ये त्या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कुस्तीसाठी के एम एफचे अध्यक्ष, अरबावीचे आमदार आणि माजी मंत्री सन्माननीय भालचंद्र अण्णा जारकीहोळी हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अण्णासाहेब जोल्ले, महांतेश कवडीमठ, त्यानंतर आमच्या सर्व यात्रा उत्सव कमिटीची पंचमंडळी, सल्लागार मंडळी आणि जिल्हा बँकेचे सर्व संचालक, के एम एफचे सर्व संचालक, गोव्याचे मुख्यमंत्री सन्माननीय प्रमोदजी सावंत या बऱ्याच व्यक्ती या ठिकाणी आमच्या यात्रोत्सवाला महालक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहेत आणि ते कुस्ती स्पर्धेला सुद्धा राहणार आहेत. सर्व भाविकांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या लक्ष्मी देवीचा आशीर्वाद घ्यावा आणि येताना कुणीही आहेर माहेर कुणीही करू नये आणि आणू नये असं आमच्या यात्रा उत्सव कमिटीमध्ये ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी कुठलंही आहेर माहेर न करता यावं आणि आमचा जो प्रसाद आहे तो प्रसाद घेऊन जावं अशी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती.
सात फरवरी दोन हजार चोवीस रोजी गावकऱ्यांनी एक संकल्प केला होता की दो बारा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी यात्रा करायची. त्याप्रमाणे आता दोनच दिवस बॅलन्स आहेत. बारा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी अक्षता होणार आहेत. त्यानंतर चार दिवस गावामध्ये प्रत्यक्षी घरोघरी जाऊन ओटी करणार आहे. शनिवारी दोन वाजल्यापासून रथामधून गदगेकडं जाणार आहे. रविवारी सकाळ नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत गदगेकडं प्रस्तावणार आहे. गदगेमध्ये भव्य जसं अयोध्येला राम मंदिर आहे तसंच सेम राम मंदिर आम्ही नंदगडमध्ये उभारण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते काम आता यशस्वी व्हायला आहे. तर सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी अयोध्येला राम मंदिर जसं जसं आहे तिथं येऊन पाहावं आणि आमच्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यावं ही कळकळीची विनंती आहे.
मी रिटायर झालो.
जसंच आता ज्याप्रमाणे आता जसं ट्रॉफिकचं मेन समस्या आहे त्या क ह्यानी आम्ही एक आमच्या कमिटीनं कॉलेज रोड जे गावामध्ये येते ते आम्ही सध्या बंद केलेलं आहे, फोर व्हीलर आणि टू व्हीलर. त्यासाठी आम्ही बायपास म्हणून बिडी रोड ते कसबा रोडपासनं आत आलचीकडं जायला केलेलं आहे आणि तिथून पुढं बिडीला जाण्याचा रोड आम्ही तयार केलेला आहे. आणि आम्ही मुख्य तीन पार्किंग स्टेज बनवलेलं आहे आणि ते आम्हाला सी पी एस साहेबांना चांगला सहयोग दिलेला आहे.
सर्व भाविकांना नम्र विनंती, कारण आमच्या यात्रोत्सवासाठी अयोध्येच्या राम मंदिराचा देखावा केल्यामुळे गर्दी होणे अपेक्षित आहे आणि चोवीस वर्षांनंतर लक्ष्मी बसल्यामुळे गर्दी होणं अपेक्षित आहे. त्यासाठी गावामध्ये कुठल्याही प्रकारचं वाहन आम्ही आत सोडणार नाही आहे आणि ज्या ठिकाणी आम्ही पार्किंग केलं आहे तिथून लक्ष्मीचं जे गदगेचं स्थान आहे हे अतिशय वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. त्यासाठी गाड्या सगळ्या बाहेरच लावाव्यात अशी सर्व भाविकांना आणि पै पाहुण्यांना सुद्धा विनंती करत आहे. आणि हलशीकडे जाणाऱ्या भाविकांना पोलीस स्टेशनपासून जवळच असलेल्या कसबा नंदगड आणि पोलीस स्टेशन यांच्यामधून आम्ही बायपास रोड काढलेला आहे. तिथं रोडची व्यवस्था केलेली आहे, लाईटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तिथून तुम्ही सगळ्यांनी येण्या जाण्याचं करावं, गावामध्ये कुणीही गाडी घालू नये अशी यात्रा कम उत्सव कमिटीच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना विनंती.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.